शंभू सांग काय झालं पुण्याला गेल्या बाबा? हा, सगळ्यात पहिल्यांदा शंभू गेला होता पुण्याला, थोडंसं काम होतं, टू व्हीलर घेऊन गेला. त्याला नको म्हटलं जाऊ टू व्हीलर घेऊन, तरी गेला. त्याला व्यवस्थित सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या, शहरातला नियम, गाडीचा नियम, ट्रॅफिकचा नियम. तरी मी त्याला काय गाडीचा इन्शुरन्स संपला होता, गाडीचा इन्शुरन्स काढून दिला. पण वय कमी, लायसन नव्हतं, तरी गेला पुण्याला गाडी घेऊन. उद्योग करू घेतला आणि पायाला गाडीवरून पडला. नशीब थोडक्यात तुला काय त्याला म्हणतात, जिंदगीने चेतना दि काय म्हणतात, चेतावणी दिली थोडक्यात.
हा हा.
हां, की हे बघा शंभूचा पाय निबार सुजलेला आहे.
अहो नाही, एवढा तीन चार दिवस झालं काय ना काय होतच आहे. पहिलं तर माझी इन्स्टा I D गेली.
तुझी स्टाईल गेली कस काय?
काय माहिती, रील्स बघत होतो, वरती ढकलत होतो, बघता बघता डायरेक्ट वरती ढकलत सस्पेंडच आलं.
हां, कस काय
काय माहित, परत फेसबुकची I D suspend झाली.
कस काय? तू काय पण कुटाने करतो का?
काय माहित, नाही काय केलं मी, मनाने झालं.
कस काय नाही काय केलं? तू काय डाउनलोड करीतो, काय करतो मोबाईलला, त्याच्यामुळे तुझं ह्या असल्या गोष्टी होत्या. तर हां,
<laughs> ते टिकटॉक चालू केलंय आयफोन मध्ये.
माझ्या ह्याच्यात केलं का? माझ्या ह्याच्यात नाही ना, माझ्यात करू नको.
नाही, तुमच्या नाही ह्याच्यात आहे.
टिकटॉक गेलं गोड तिकडं. तर हे शंभूचा एक्सरा आहे, त्याने गपकीने एक्सरा काढलाय. हे बघा, इथं जी ही हड्डी आहे ना, ह्या हड्डीला थोडासा मुक्का मार लागलेला आहे, पण काय हड्डी क्रॅक ब्रेक काय गेलेली नाहीये.
हीच खाली गेले.
माझ्यासारखंच झालंय, माझा सेम इथं इथं पाय मोडला होता, इथून हे दोन्ही हाडं मोडले होते, असे मोडून तुकडा तुकडा पडला होता आतल्यात, ही पाय इकडं आला होता.
हीच खाली गेले.
तर शंभूला मी माझा अनुभव सगळ्या गोष्टी शेअर करत असतो. शंभू असं नसतं, तसं असतं, तसं नसतं, असं असतं, हे करत जा, ते करत जा, पण ऐकत नाही. आज त्याला स्वतः अनुभव आला.
मी काय काय सांगा, मी चाललो होतो, ऐका की, चाललो होतो,
आर बर, हां हां
पंधराच्या स्पीड होतो,
बर, पंधरा काल दहा मानल्यावर ना, ध्यानात ठेव.
बघा ना पप्पा,
मग ते दहा पंधराच्या मध्ये असतो.
ए थांब थांब ए पिवड्या थांब. हां,
बघा ना,
मग चाललो होतो चाललो होतो,
हम्म,
बघा ना पप्पा,
एका डोळ्यात काहीतरी गेलं, ह्या डोळ्यात
डोळ्यात गेलं काय तर.
बघा ना
ह्या डोळ्यात.
बर,
पप्पा,
मग मी हे असा होता, हे काढला, असंच केलं,
हां हां,
पप्पा,
इकडं पण डोळा असा झाकला ना, आणि या इकडून एक रोड होता, त्या रोडने
अच्छा अच्छा अच्छा, बर,
पप्पा बघा ना,
आला तरच.
हां,
मग मी असं करता करता बघितलं, या काही तोंड होता आता.
पप्पा बघा ना.
मग खपक्यात पुढचा ब्रेक दाबला, पुढचा ब्रेक दाबल्यावर घसरती घसरली, आणि दहा पंधराच्या स्पीड नव्हतं म्हणून, हां जोरात नव्हतं दाबून.
हम्म हम्म हम्म, पडले. बरोबर. घरी घरी येऊन आम्हाला काय सांगितलं? खोटं खोटं काय सांगितलं?
<laughs>
मला लगेच दिसलं किचन मध्ये जाताना.
खोटं सांगितलं, गाडी बसलो होतो आणि मित्र येऊन धडकला. मी गाडी बघितली तर गाडी पार घसरली आणि मोडलंय तुझं हाडाला, तुझा मार लागला आणि कुत्रे कुत्र्याला अंडे खाऊ घालतो का? हा, ऐक टॉम्या, ऐक जिंगुलाला बरं आहे का आता पायाला?
चालताना दुखतोय.
चालताना दुखतं का? दुखायलाच पाहिजेत, त्याशिवाय ते कळणार नाही की बाबा. कळलं का पोरा, तुझा पण हात मोडलेला कळलं का? हातापायाला जरा जपून, कळलं का पिवड्या? औ हातापायाला जपून, you understand? Injection कोणाला द्यायचंय? कशाला मला देते? दाजा आजारी दे दाजाला इंजेक्शन. सारखं पप्पाच्याच बोका निघाले इंजेक्शन. गेलं जा दाजाला, दाजाचा पाय मोडलाय जा. हं? कुत्र्याला दे की एखादं इंजेक्शन, सारखं चावतं तुला. ओ को इथं कुत्र आहे. होय जंगलाला जा खजा अंडे अजून. पिहू इकडे ये बाबू, पुढे या, पुढे या. अगं माझं पिल्लू किती नट, किती नट, किती नटलंय, किती नटलंय. पावडर नाही लावली?
लाली.
थोडी लावली.
चला.
<laughs> पिवडी बाय बाय करती.
आता चाललंय आमचं शूटिंग. बावडा राहिला वर उभा.
लाडू. लड्डू लड्डू.
काय लावलं पिवड्या? इकडं बघ, काय लावलं?
लाली.
नीट म्हण, काय लावलं तो?
लाली.
अशा आईसारखीच मध्ये लिपस्टिक.
पी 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 बाबा पी. तिला पिवडीला पाणी ती लागली चिडाय.
काय झालं? कोणी दिलं पाणी? दिलं नाही कोणी? थांब मी देतो पाणी. हा नाही नाही नाही, चल चल चल, ये ये पाणी देतो.
मला पा- तिला सगळीच बोलवायला लागली ती.
पिवडीला पाणी द्यायला म्हणून लागली चिडायला पिवडे. सोडा टाकून देऊ? लिंबू थोडं, थोडी साखर टाकू का? अं, मग काय पावडर टाकायची का जिमची? बर नाही, हा नाही नाही काढत शूटिंग. चला झालं का? देऊ का अजून सरबत बनवू का तुला पिवड्या? थोडा चहा करू का प्यायला? थोडा चहा करू का प्यायला पिवड्या? ऍक्शन.
पाटा पेटाना छुटी चालू आहे.
काय म्हणले रे?
माझे दूध दूध दूध.
काय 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 काय
दुर्गा दुधी दुधी दुधी.
ऍक्टिंग येत नाही तुला पण. तुला पिवडीला नाही येत ऍक्टिंग.
दुर्गाला येते, दुर्गाला येते, मला पण येते, कृष्णाला येते, ओमला येते, दुर्गाला येते, पण पिवड्यालाच येत नाही.
पिवड्या तुला
ती कशी गेल्या दुर्गा?
पिवडीला ऍक्टिंगच येत नाही.
ए, तू करून दाखव.
ए, इथे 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 चालली निघून ते माझ्याकडे. बंद करू
चालू. हा झाला चालू, चल.
पिवड्या चल.
ये ये.
सरकारी गाडी आली.
मीच मग बघितलं पण झूम करून.
पिवड्या पिवड्या बघू.
बांधाची खाली गाठण बांधते तिरकी. इथं इथं बांधाची खाली इथं अशी. हं, अशी बांधायची कशी अशी है ना पिऊ.
पर शूटिंग चल रही है.
तोंडाची नाही राहू दे.
पूजा, तू म्हणायचं हो तुम्ही एवढा रातचं अंधारचं कामाला जाता, मला एकटीला भीतीच वाटते, किती काय केलं ते घरी. एकदम सिरियस, एकदम दमाने बोलाय, तसलं तावात नाही काय नाही, एकदम शांत.
हम्म.
आज जातोय का मी कामाला? आज दोन वर्ष झाले जातो ना.
अय अय अय, कुत्र्याच्या नादी लागू नका बरं, सोडा त्या कुत्र्याला.
ए ए, चल ए.
अरे सोडा नका कुत्र्याला नका.
चल ना बाबा, शेवटचा सीन घ्यायचा आहे आता.
कृष्णा तुला कळतं का पण तिचं घ्यायला? सगळ्यांचंच घे तुला का तू?
ए, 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 किशा दे तिला एवढं तुला तू खाणार आहे वय.
हावरच आहे पण हे कृष्णा.
ए माझ्या पिऊला दे की.
तो ख्याने पण ओढलं त्यातला.
काका काका इकडे बघ.
तर राहिलं आहे का त्यात तिला आहे का?
इधर ही पडतंय पडतंय इधर. ए गी गी तिचं गी गी, गी त्याच्याकडनं त्याच्याकडनं घे.
अरे बाहेर इथं बघतोय जरा ट्रेनिंग घेतोय.
पिऊला घे त्यांच्याकडनं जा. ओ पूजा ताई नका ना रडू आव. पूजा ताई
हे थांब,
ह्याचं लाईट मध्येच आलंय.
ते का कॅमेरा चालू केलाय त्याने लाईट लाईट बीट लाव.
तुझा लाईट लय चमक.
झाला का शूटिंग तुमचं दोघींचं?
झालं.
वहिनी काल लय भांडण करत होता, आज कसं काय गोडी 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 बोलायला लागला दोघी जण?
हं? झालं.
आज माझ्या जावणी स्वयंपाक करून घातलं हो खायला मला, त्यामुळं
आम्ही कुठं भांडलं तेव्हा तुम्हीच काय पण बोलता.
काय करून घातला?
अहो जेवायला घातलं हो करून जावणी. वांग्याची भाजी केली मस्तपैकी,
खाल्ली की
वा,
भाकरी केल्या, भात केला
भाऊजींनी.
म्या कुठं खाल्ले?
खायला.
मगाशी कोणी खाल्ली? झोपेत तू उठला काय?
अहो वहिनी कसली भाजी काय?
हे दे माईक हे पांडुला.
अं, मला आहे माहित.
हं, आता थोडी थोडी
चल चला चला चला
<laughs>
घेतली का?
पांडू, तिथनं पळत यायचं तुला तुला पांडू
हम्म. अच्छा.
काय म्हणतात?
चल. त्या गाडी पैसे थोडा पण थांबला नाही मला तुझ्या तोंड.
झाली तर शूटिंग.
पूजा तुला मिठी मारत. अय पूजा, मी त्या तिथं आल्यावर मिठी मारतो.
लाईट मॅन इकडे फोकस दे ना. अक्षय दादा आहे.